हॅलो. सर्व किट्टी आडगावमधील सर्व बांधव यांना विनंती करण्यात येत आहे की ताईचं आगमन झालेलं आहे, सर्वांनी या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करायची.
सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती आहे, तुमचं काय म्हणणं असेल ते ताईला शांततेच्या मा- शांततेत तुम्ही मांडावं. तुमचं काय म्हणणं असेल निवेदन देऊन तुम्ही त्याची मांडणी करावी. कोणी या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करू नका. सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती आहे. सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती आहे, कोणी या ठिकाणी गोंधळ घालू नका. तुमचं काय म्हणणं आहे शांततेच्या माध्यमातून.
पंकजा तुम आगे बढ़ो, पंकजा तुम आगे बढ़ो. अरे कोण आली रे, कोण आली?
सर्व मराठा आंदोलकाला माझी विनंती आहे.
माईक चालू करा.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो. अमर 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 पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
आता मला एकच सांगायचंय की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष काय? मी यामध्ये काय केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कुणाला अंगावर कुणाच्या घातलंय का?
मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला हा माझा दोष आहे? काही माझी शक्ती आहे, ही माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार नाही, हे राहणार नाही. त्यामुळे आज तुम्ही सर्वजण बिलकुल या गोष्टींना याचा फार मोठे पडसाद राज्यभर उमटतील, नुसत्या राज्यात नाही जिल्ह्यातही उमटतील आणि ते रोखायचेत आपल्याला. आपल्याला संविधानाने काम करायचंय, जे आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाने काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा आदर करायचा आपल्याला शिकवलंय. हे कोणत्या विचारांनी चालतात मला माहित नाही, यांचं कोण त्यांना संस्कार घडवतं. आपण सर्वजण एकच करा, आपण सर्वजण एकच जण करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महाक्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, महाक्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. एक माणूस म्हणजे महाराष्ट्रातला सध्या प्रत्येक माणूस नाही. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेली आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, या सगळ्या मायमावल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खसाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर Pankaja Munde त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल.
परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणाला सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे. त्या लेकीला मोठ्या मताधिक्याने विजय करा. असे अनेक गाव आहेत तिथे मग फार समोरच्या उमेदवारांना सुद्धा घोषणांचा सामोरा करावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारचे कारस्थानं करून साम सन्माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा कोणीतरी गैरवापर करते हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की नक्कीच याच्यामुळे मराठा आरक्षणाच्या लोकांची अडचण निर्माण होईल. त्यामुळे अडचण चाचा सलाम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे लोकशाहीचं राज्य आहे आपल्या देशात. या देशामध्ये खूप लोक आहेत ज्यांना दोन वेळ खायला मिळत नाही, खूप लोक आहेत ज्यांना अन्न वस्त्र निवाराही मिळत नाही आणि अशा लोकांसाठी करणं हे प्रथम कर्तव्य आहे. काय करायचं मग? काय करायचं?